राज्याच्या राजकारणात पुन्हा एक मोठा भूकंप येणार असल्याची माहिती समोर येते. राष्ट्रवादीत या अगोदर मोठी फूट पडली. अजित पवार शरद पवारांची साथ सोडून भाजपसोबत जात सत्तेत सहभागी झाले. अशातच आता अजित पवार गटातच फूट पडणार असल्याचा मोठा दावा करण्यात आलाय. काँग्रेसचे अतुल लोंढे यांनी हा दावा केलाय. अजित पवार गटातील धनंजय मुंडे, सुनील तटकरे, सुनील शेळके यांच्यासह अनेक बडे नेते भाजपात प्रवेश करू शकतात आणि उरलेले नेते शरद पवार यांच्याकडे परत येऊ शकतात, असा दावा अतुल लोंढे यांनी केलाय. भाजप सर्वांना धोका देईल, त्यामुळे अजित पवार एकटे पडू शकतात, असं अतुल लोंढे यांनी म्हटलंय. फुटलेल्या गटात पुन्हा अजून एक फूट पडणार आणि काही लोक भाजपात जाणार, असा दावा अतुल लोंढे यांनी केलाय. अजित पवार गटातील तब्बल 12 नेते हे भाजपात प्रवेश करतील, असा धक्कादायक दावा अतुल लोंढे यांनी केलाय. धोखे पे धोखा, ऐसा कोई सगा नहीं जिसे भाजप ने ठगा नहीं. राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे 12 बडे नेते, मंत्री, आमदार लवकरच भाजपात प्रवेश करणार. राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार यांच्या शिल्लक राहिलेल्या राष्ट्रवादीचा दुसरा गट शरद पवार साहेबांच्या नेतृत्वाखालील राष्ट्रवादीत जाणार, सूत्रांची माहिती, असा दावा अतुल लोंढे यांनी ट्विटरवर केलाय. त्यांच्या या दाव्यानंतर राजकीय वर्तुळात आता विविध चर्चांना उधाण आलंय. दरम्यान त्यांचा हा दावा कितपत खरा ठरणार हे आगामी काळात स्पष्ट होईलच, पण या नेत्यांची भाजपसोबत युती करण्याची इच्छा होती हे आधी स्पष्ट झालंय. त्यांच्या या आग्रहाखातर त्यांनी खुद राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष शरद पवार यांची साथ सोडली. त्यामुळे महाराष्ट्राच्या राजकारणात कधी काय घडेल हे सांगता येणं फार कठीण आहे.